पावसाळी अधिवेशनादरम्यान शिंदेच्या एका आमदाराने कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बुक्के ठोसे मारलेले. त्यानंतर अधिवेशनात काही आमदारांनी शिवीगाळ केल्याच्या घटना देखील घडल्यात. मग त्यामध्ये असे देखील राडे झाले जिथे आपल्याला जितेंद्र आव्हाड दिसलेत, पडळकर दिसलेत. म्हणजे एकूण मारामारीच्या घटना, हाणामारीच्या घटना चांगल्याच घडल्यात. काही आमदारांचे तर असे पण व्हिडिओ समोर आले ज्यात पैशांच्या बॅगा दिसत होत्या. आता हे सगळं जेव्हा घडत होतं त्यावर संतापून राज्यातील जनतेला वाटतंय की आमदार माजलेत, लोक आपल्याला शिव्या घालतायत, अशा भाषेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेतील आमदारांना समज दिली होती, तंबी दिली होती. पण अधिवेशन संपताच एक नवा वाद आता समोर आला. या वादाच्या केंद्रस्थानी होते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, जे विधान भवनातच पत्त्यांचा खेळ खेळताना दिसले. आता कोकाटे यांनी यावर स्पष्टीकरण देत म्हटलंय, मी पत्ते खेळत नव्हतो, माझ्या मोबाईलवर पत्त्यांची जाहिरात आलेली, ती जाहिरात स्किप करत होतो, यात मी काय मोठं पाप केलंय. परंतु ज्याप्रमाणे हे प्रकरण तापलेलं त्यानुसार त्यांच्या या स्पष्टीकरणाने, स्पष्टीकरण म्हणण्यापेक्षा सारवासारवीने हे काही असंच संपणार नव्हतं हे स्पष्ट दिसत होतं. कारण आधीच विरोधकांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात काल दिवसभरात चांगलाच आक्रमक पवित्रा घेतलेला आणि त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी केली पाहिजे अशी भूमिका देखील सर्व विरोधकांनी, ऑलमोस्ट सर्वच पक्षाच्या विरोधकांनी घेतलेली. लोकांच्या आणि विरोधकांच्या मनात या अगोदरपासूनच कोकाटेंच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे, स्पेशली शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यांमुळे त्यांच्या विरोधात संताप होताच. त्यात देखील कर्जमाफीसारखा मुद्दा ज्वलंत असताना अशा प्रकारे विधानभवनात पत्ते खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्याने विरोधक अजून आक्रमक झाले. आता हा जो व्हिडिओ आहे तो स्वतः रोहित पवार यांनी त्यांच्या सोशल मीडियावर अपलोड केला आणि माणिकराव कोकाटे यांना राज्यभर विरोधकांकडून घेरण्यात आलं. मग काय, याची झळ काल लातूरमध्ये देखील दिसली आणि सत्ताधारी आमदाराला प्रश्न विचारणं एका संघटनेच्या पदाधिकाऱ्याला महागात पडलं. यामध्ये पण जो पदाधिकारी ज्याने प्रश्न विचारलाय त्याने देखील असंवैधानिक भाषा वापरल्याचं म्हटलं जात आहे. नक्की काल लातूरमध्ये असं काय घडलंय? तटकरेंसमोर छावा संघटनेने ज्या प्रकारे पत्ते फेकले ती घटना कशी घडले आणि मग हा पत्त्यांचा बंगला जो माणिकराव कोकाटे यांच्यापासून बांधायला सुरू झाला होता तो काळ लाता बुक्क्यांनी कसा कोसळलाय याची ए टू झेड स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर बऱ्यापैकी तुम्हाला माणिकराव कोकाटे यांच्याकडून कशी सुरुवात झाली आहे हे तर मी तुम्हाला सांगितलंय. याची झळ मग लातूरमध्ये पोहोचली. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे काल वीस जुलै रोजी लातूर येथे कार्यकर्ता संवाद मेळाव्यासाठी आले होते. आता सुनील तटकरे हे दादांच्याच बाजूने असणारे एकमेव खासदार आहेत, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे देखील अजित पवार यांच्याच पक्षाचे आहेत. याच कनेक्शनमुळेच छावा संघटनेचे पदाधिकारी त्यांच्याकडे म्हणजे तटकरे यांच्याकडे लातूरमध्ये पोहोचले. सुनील तटकरे त्यावेळी पत्रकार परिषदेला संबोधित करत होते आणि पत्रकार परिषद संपल्यानंतर अखिल भारतीय छावा संघटनेचे काही पदाधिकारी त्या ठिकाणी आले आणि सभागृहात गेम खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाहीये याबाबत त्यांनी निवेदन दिलं. त्याचवेळी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुनील तटकरेंच्या समोर पत्ते देखील फेकले. आता हे पत्ते फेकणं ते देखील निवेदन देताना हे काही छावा संघटनेने योग्य केलेलं नाहीये, हे सर्वांचंच म्हणजे स्वतः विरोधक आहेत त्यांचं देखील मत होतं. पण यानंतर राष्ट्रवादी आणि छावा संघटनेचे कार्यकर्ते एकमेकांबरोबर भिडले. यामध्ये राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाणांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला जोरदार मारलं. आता ज्यांनी मारहाण केले त्यामध्ये सूरज चव्हाण यांचं नाव सारखं आता प्रामुख्याने येत आहे, त्यामुळे हे नाव तुम्ही एक लक्षात ठेवा. सूरज चव्हाण यांनी हाणामारीमध्ये जातीने सहभाग घेऊन त्यांच्याच सोबतीच्या कार्यकर्त्यांसोबत हाताच्या कोपऱ्याने बुक्क्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली आणि ज्यांना मारहाण झाली त्यामध्ये विजय कुमार घाडगे पाटील हे प्रामुख्याने होते आणि सोबत त्यांचे कार्यकर्ते देखील मार खात होते, छावा संघटनेचे काही कार्यकर्ते. आता मारहाण झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना विजयकुमार पाटील यांनी सांगितलं, मला छातीत दुखायला लागलं होतं, त्यांनी माझ्या छातीत पाठीत बेदम मारहाण केली, माझ्या डाव्या डोळ्यातून पाणी यायला सुरुवात झाली होती, मला समोरची व्यक्ती डबल दिसत होती, उद्या डॉक्टरांच्या रिपोर्टमध्ये काय येतंय बघू, असं सगळं विजयकुमार म्हणाले. सुनील तटकरे आणि विजयकुमार यांनी ज्याप्रमाणे सांगितलंय त्यानुसार ही पत्ते फेकण्याची घटना झाल्यानंतर सुनील तटकरे तिकडून निघून गेले होते, मीटिंगमध्ये होते. त्यावेळी विजयकुमार घाडगे हे एका खोलीमध्ये सोफ्यावरती बसले होते आणि नंतर सूरज चव्हाण आणि त्यांचे कार्यकर्त्यांनी हाणामारी त्यांच्याबरोबर सुरू केली त्या रूममध्ये येऊन. यात सुनील तटकरे यांनी त्यांची प्रतिक्रिया देताना म्हटलं, मी चुकीच्या गोष्टीचं समर्थन करणार नाहीये, नेमकं काय झालंय याची माहिती घेणार आहे, पण अशा प्रकारच्या घटना निश्चितच समर्थनीय नाहीत. मी वर मीटिंगमध्ये होतो, खाली काय झालं हे मला माहित नाही, पण असं होणं योग्य नाहीये, हे सगळं सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे. रोहित पवारांनी यात त्यांची देखील प्रतिक्रिया दिली आहे. ट्विटच्या माध्यमातून त्यांनी म्हटलंय की राज्यातला शेतकरी प्रचंड संकटात असताना राज्याचे कृषी मंत्री सभागृहात रमीचे पत्ते फेकत असतील तर जनतेत संतापाचा आगडोंब उसळणारच आहे. या विषयावर लातूर येथे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तटकरे साहेबांना निवेदन देत असताना झालेला हा वाद दुर्दैवी आहे. तटकरे साहेबांवर अशा प्रकारे पत्ते फेकणे चुकीचेच आहे, परंतु त्यानंतर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना करण्यात असलेली आलेली मारहाण जी आहे ती अधिक चुकीची आहे.
लोकांनी प्रश्न विचारले की आम्ही फटके देऊ, हाणामारी करू आणि विरोध चिरडून टाकू हा संदेश सत्ताधारी देऊ पाहतायत का, असा प्रश्न देखील रोहित पवारांनी उपस्थित केलाय. आता अखिल भारतीय छावा संघटनाचे प्रदेश अध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज लातूर बंदची हाक देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस युवे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी घाडगेंना मारहाण केली म्हणून सूरज चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल होईपर्यंत आणि शासन कारवाई करेपर्यंत हे आंदोलन छावा संघटनेकडून सुरू ठेवण्यात येणार असल्याचा इशारा देखील देण्यात आलाय. आज लातूर बंद आणि परवा लातूर जिल्हा बंदची हाक जी आहे ती देण्यात आलेली आहे. मात्र या घटनेनंतर सूरज चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे. चव्हाण म्हणाले, जे कार्यकर्ते आले होते त्यांनी असंवैधानिक भाषेचा वापर केलाय, त्यावेळेस अशा प्रतिक्रिया उमटणे साहजिकच होते. तसेच त्यांनी त्यांच्या मागणीचं पत्र सुनील तटकरे यांना दिलं होतं. तटकरे साहेबांनी त्यांची समजूत देखील काढली, पण त्यांनी तटकरे साहेबांच्या अंगावर पत्ते फेकले आणि बाहेर जात असताना असंवैधानिक भाषेचा वापर त्यांनी केला, त्यामुळे आमच्याकडून अशा प्रतिक्रिया उमटल्या असं सूरज चव्हाण जे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आहेत त्यांनीही त्यांची प्रतिक्रिया दिली. आता त्यांनी या संपूर्ण प्रकरणात दिलगिरी देखील व्यक्त केली. विजयकुमार घाडगे यांना जाऊन भेटणार आणि जी गैरसमजूत झाली आहे त्यासाठी माफी मागणार आणि हा विषय संपवणार असं देखील त्यांनी म्हटलंय. मात्र आता हे संपूर्ण प्रकरण इकडेच थांबणार का, की लातूर बंदची हाक देऊन आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेऊनच हा विषय संपणार आहे हे पाहण्यासारखं असणार आहे. या प्रकरणात ज्यांनी मारहाण केली आहे त्या सूरज चव्हाण यांना राष्ट्रवादीकडून पुढील होणाऱ्या दौऱ्यातून वगळण्यात आलेलं आहे. या संपूर्ण घटनेवर तुम्हाला काय वाटतं? अशाच माहितीपूर्ण अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, त्यामुळे तुमची कमेंट देखील आम्हाला महत्त्वाची असणार आहे. दरम्यान चॅनलला नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचवत असतो. धन्यवाद.